Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा दोन सप्टेंबर म्हणजेच सोमवारी आली आहे सोमवती अमावस्या. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात सोमवारी येणाऱ्या अमावस्यामुळे सोमवती अमावस्येचा योगायोग निर्माण होत आहे. तसेच हा श्रावण महिन्यातील शेवटचा पाचवा श्रावण सोमवार आहे. या दिवसाला darsh amavasya किंवा पिठोरी अमावस्या असे म्हणतात. या दिवशी महाराष्ट्रात पोळा हा सण साजरा केला जातो. पोळा सणाला बैलाची पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी शिव आणि पार्वती यांची एकत्रित पूजा केली जाते. तसेच या दिवशी पितरांची पूजा केल्याने अनेक लाभ होतात. त्याचबरोबर या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया व्रत करून शिव पार्वतीची पूजा करतात. अखंड सौभाग्याची प्राप्तीसाठी इच्छा व्यक्त करतात. तसेच सोमवती देवीकडून सौभाग्य टिकून राहण्यासाठी तसेच सुख शांती आनंद कायम राहण्यासाठी प्रार्थनासुद्धा करत असतात. तसेच सोमवती अमावास्येच्या दिवशी स्नानाला, दानाला आणि तर्पण याला खूप महत्त्व दिलं जातं. या अमावास्येला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळेच याला पिठोरी अमावस्या असे म्हटले जाते. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातासह चौसष्ट देवींच्या मूर्ती पीठ मळून तयार केल्या जातात. घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिला पिठोरी अमावास्येला उपवास करतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे पिठोरी अमावस्या केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. याशिवाय अमावास्येला पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी उपायसुद्धा केले जातात. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व संकट दूर होणारच आहेत, पण आपल्या मुलांच्या आयुष्याचं कल्याण होणार आहे. त्यांची अभ्यासात प्रगती आणि नोकरी आणि व्यवसायामध्ये भरभरून त्यांना यश हे प्राप्त होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. धार्मिक मान्यतेनुसार सोमवती अमावास्येला खूप महत्त्व आहे. हा दिवस पितरांच्या पूजेला समर्पित आहे. अनेक लोक या दिवशी पितृतर्पण आणि पितृपूजा आपल्या पूर्वजांच्या शांतीसाठी करतात. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने मोक्षाची प्राप्ती होते असे मानले जाते. याशिवाय त्यांचा आशीर्वादही आपल्याला मिळतो. पितृदोषापासून तुम्ही जर त्रस्त असतील तर तुम्हाला आवर्जून या दिवशी पितरांची पूजाही करायची आहे.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्या मुलांच्या कुंडलीमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होत असतात. जर त्यांना नजर लागलेली असेल किंवा त्यांची ग्रहदशा चांगली नसेल, राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा कुंडलीमध्ये पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते मेहनत तर करतात, कष्ट करतात, पण त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथही मिळत नाही. आणि म्हणूनच प्रत्येक आईने पिठोरी अमावास्येच्या दिवशी आवर्जून हा उपाय जो आहे तो करायचा. असं म्हटलं जातं की जी पण आई पिठोरी अमावास्येच्या दिवशी हा उपाय करते त्यांच्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. हा उपाय आपण अगदी लहानातल्या लहान मुलापासून मोठ्यात मोठ्या प्रत्येक मुला किंवा मुलगीकरता करू शकतात. जर तुमची मुलं शिक्षणानिमित्त बाहेर गेलेली आहेत तर त्यांच्याकरता हा उपाय कसा करायचा तो सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक वाटीभर भात हा शिजवून घ्यायचा आहे. ह्या भातामध्ये तुम्हाला मीठ किंवा तेल काहीही घालायचं नाही आहे. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक वाटीभर भात शिजवायचा आहे. तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन वाटी भात शिजवायचं, तीन मुलं असतील तर तीन वाटी भात शिजवायचा आहे. तर आता हा भात शिजवल्यानंतर तुम्हाला एक पेपर प्लेट किंवा द्रोण घ्यायचा आहे, त्यामध्ये हा भात जो आहे तो काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांना तुमच्यासमोर बसवायचं. बसवताना आसन घेऊन बसवा आणि त्यांचं तोंड जे आहे ते पूर्व दिशेला होईल असं तुम्हाला बसवायचं आहे. आणि मुलांवरनं तुम्हाला सात वेळा ही जे भात आहे ते उतरवायचं. उतरवताना तुम्हाला shree swami samarth shree swami samarth या मंत्राचा जप करत करत हे भात जे आहे ते उतरवून घ्यायचं आहे. एका मुलावरनं उतरवलेला भात जो आहे तो तुम्हाला दुसऱ्या मुलाकरता उतरवता येणार नाही. दुसऱ्या मुलाकरता तुम्हाला दुसरा भात हा घ्यायचा आहे. अशा रीतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा भात उतरवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा तुमच्या अंगणामध्ये किंवा तुम्हाला एखाद्या झाडाखाली नेऊन हा भात जो आहे तो ठेवायचा आहे. किंवा तुम्हाला रस्त्यामध्ये काळं कुत्रं, तांबडं कुत्रं किंवा एखादी गाय भेटली तर त्यांच्यासमोर हा भात आपल्याला ठेवायचा आहे. तसेच तुमची मुलं शिक्षणानिमित्त बाहेर गेलेली असतील तर त्यांचा फोटो असेल तर त्या फोटोवरनं सुद्धा तुम्ही हा उतारा जो आहे तो करू शकतात. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला पिठोरी अमावास्येच्या दिवशी तुम्ही दुपारी बारा वाजायच्या अगोदर करायचे. बारा वाजल्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. तसेच ह्या उपायाकरता आपल्याला शिळा भात घ्यायचा नाही आहे, ताजाच भात बनवून आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर ह्या उपायामध्ये जो आपण भात वापरलेला आहे तो आपल्याला चुकूनही कोणत्याही घरातल्या सदस्याने खायचा नाही. हा उतारा आहे आणि हा उताराचा जो आपण भात मुलांवरनं उतरवलेला आहे तो आपल्याला बाहेर काढून टाकायचा आहे, कारण आपल्या मुलांच्या मध्ये असणारे जे दोष आहेत ते आपण ह्या भाताबरोबर काढून टाकलेले असतात.
सोमवती अमावस्येच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जी पण आई आपल्या मुलांकरता हा उपाय करेल निश्चितच त्यांच्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष हे दूर होऊन जातील. कोणताही उपाय एकदाच करून त्याचा फायदा हा होत नाही, त्याच्यामध्ये सातत्य असण्याची गरज असते. म्हणून तुम्हाला प्रत्येक अमावास्येच्या दिवशी हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.